नमस्कार, मी Jyoti Rotte. आज घटाच्या माळेचा तिसरा दिवस. आई अंबाबाई माझ्या घरी विराजमान झालेली आहे आणि गेली अनेक वर्ष मी तिच्या सेवेसाठीच तिने दिलेल्या स्वररूपी वरदानाचा उपयोग करते आणि ते स्वर तिच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न करते. माझी ही भोळी भाबडी सेवा आई गोड मानून घेत असेलच, पण माझी ही सेवा तुम्हा सर्वांनाही आवडते हे पाहून मला खरंच खूप अतिशय आनंद होतो. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पाहूया आजच्या भजन मालिकेतील भजन कुठले आहे ते. गार गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा,
डोंगराची हवन बाईला सोसना
गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती आईला माझ्या विनवू किती,
हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनवू किती,
हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनवू किती,
हळद कुंकू घेऊन हाती काळू बाईला विनवू किती,
देवीचा काळूबाईचा मळवट भरवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा.
डोंगराची हवन बाईला सोसना गार, गार डोंगराची हवन बाईला सोसना गार.
चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
चोळी पाताळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
चोळी पाताळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
देवीचा काळूबाईचा छबीना मिरवान आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसणार. गार डोंगराची हवन बाईला सोसणार.
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती.
देवीला काळूबाईला चौकात फिरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसणार.
गार डोंगराची हवान आईला सोसना गारवा. लहान थोर जमने येती काळूबाईचं दर्शन घेती.
लहान थोर जमून येते काळूबाईचं दर्शन घेते.
लहान थोर जमून येती काळूबाईचं दर्शन घेती.
लहान थोर जमून येते काळूबाईचं दर्शन घेते.
देवीची काळूबाईची जत्रा ही भरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गार. गार.
डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.